डिसिजन्स टुडेचा नमस्कार. मे 2016 मध्ये सुरू करण्यात आलेल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे उद्दिष्ट गरीब घरातील प्रौढ महिलांना स्वयंपाकाच्या स्वच्छ इंधनाची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी सरपण आणि शेण यांसारख्या पारंपरिक इंधनांपासून होणारे आरोग्य धोके कमी करण्यासाठी मोफत एलपीजी कनेक्शन प्रदान करणे हे आहे. नोव्हेंबर 2024 पर्यंत 10.33 कोटी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचले होते. मुख्य वैशिष्ट्यांमध्ये दुरुपयोग टाळण्यासाठी आधार आणि इतर नियंत्रणाद्वारे मजबूत पडताळणी आणि प्रक्रियेवर देखरेख ठेवण्यासाठी जिल्हा उज्ज्वला समित्यांची ओळख यांचा समावेश आहे. उज्ज्वला 2.0 अंतर्गत स्थलांतरित कुटुंबे स्वयंघोषणा वापरून अर्ज करू शकतात. या योजनेने महिलांचे आरोग्य सुधारले आहे, इंधन गोळा करण्यासाठी लागणारा वेळ कमी केला आहे, पर्यावरण संवर्धनात योगदान दिले आहे आणि विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागात घरगुती सुरक्षितता वाढवली आहे. प्लीज सबस्क्राईब करा.